नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वी संसदेमध्ये जितेंद्र आव्हाडाच्या कार्यकर्त्यावरती धनंजय मुंडेच्या गुंडांनी हल्ला केला होता. त्याचा निषेध म्हणून जितेंद्र आव्हाड साहेब स्वतः गाडीच्या खाली बसून आंदोलन करायला लागले होते. नेता असावा तर असा भाई. बघा हा व्हिडिओ पूर्ण, किती खतरनाक जितेंद्र आव्हाड साहेब आहे. मित्रांनो, तुम्ही कधी असं बघितलंय का, एखादा नेता आपल्या कार्यकर्त्यासाठी गाडीच्या खाली जाऊन आंदोलन करतो, आपला जीव धोक्यात घालतो? मित्रांनो, असं महाराष्ट्रामध्ये मी पहिल्यांदा बघतोय की कोणीतरी नेता आपल्या कार्यकर्त्यासाठी रस्त्यावरती उतरला आहे. सल्यूट आहे भाई जितेंद्र आव्हाड साहेब तुम्हाला. पडळकरांच्या कार्यकर्त्याने जितेंद्र आव्हाडाच्या कार्यकर्त्याला मारलं तर मारलं, पण पोलीस वरतून जितेंद्र आव्हाडाच्या कार्यकर्त्यालाच जप्त करण्यासाठी जेलमध्ये टाकण्यासाठी आली होती. त्यामुळे हे आंदोलन जितेंद्र आव्हाड साहेबांनी केलं. महाराष्ट्रामध्ये हे काय होतंय, BJP सरकार जेव्हापासून आलंय तर असेच कामं होत आहे. जे सत्तेत आहे तुम्ही म्हणून काही पण करणार.
पुलिस को आगे करती है, ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है।
ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, अशा तीव्र शब्दामध्ये जितेंद्र आव्हाडाने आपलं मत व्यक्त केलं आहे. आणि खरं आहे ना मित्रांनो, BJP सरकार काही झालं तर पोलीस प्रशासनाला पुढे करते आणि दादागिरी करते. सत्तेमध्ये असले तर असं काही पण करणार का तुम्ही? BJPला समजलं पाहिजे, एखाद्या नागरिकावरती हल्ला करताय तुम्ही. जितेंद्र आव्हाडच्या कार्यकर्त्यावरती ज्यांनी हमला केला होता पोलिसांनी त्याला तंबाखू खाण्यासाठी दिली असा आरोप जितेंद्र आव्हाड साहेबांनी केला आहे आणि त्याला सोडून तुम्ही आम्हाला पकडताय. या व्हिडिओमध्ये जितेंद्र आव्हाड साहेब असं म्हणताय, तर हे व्हायला नको. संसदेमध्ये जर एखाद्या व्यक्तीला मारलं जात असेल तर असं महाराष्ट्रामध्ये ह्या व्हिडिओला पाहून हळहळ व्यक्त केली जात आहे की महाराष्ट्रामध्ये असं काय चाललंय की संसदेमध्ये सुद्धा जे भारताचा पाया आहे त्याच्यामध्ये असली गुंडागिरी चालू आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank.